जय जिजाऊ. मी शिवश्री Somnath Raut, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड. दिनांक 25 मार्च 2025 रोजी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांची रथयात्रा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येणार आहे. तरी त्या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी युवक असो किंवा संपूर्ण बहुजन समाजातील युवकांनी असो, महिला असो, सर्वांनी स्वागत मोठ्या उत्साहात करायचं आहे. आपल्या दोन छत्रपती घडवणाऱ्या माता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची रथयात्रा आपल्या सोलापूरमध्ये येणार आहे, याचा आपल्याला भाग्य लाभणार आहे. आणि सर्वांनी जास्तीत जास्त सर्व जाती धर्मातल्या लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी त्यात सहभागी नोंदवावा एवढीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.